नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संध्याकाळच्या वेळी एका ग्रामीण जीवनाचा अभ्यास करण्यासाठी, ग्रामीण जीवन कसं असतं आणि गावाकडचं घर कसं असतं त्या सगळ्यांची माहिती घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आणि आपल्याला चित्रगप्पा मारायच्या असतात. चित्रात काय काय दिसतं हे सांगता आलं पाहिजे पहिलीच्या मुलांना, आणि म्हणून आपण हा खास व्हिडिओ बनवत आहोत. शिवांश, आता आपण इथे आलेलो आहोत, तिथं तुला काय काय दिसतं सांग बरं. तुला काय काय दिसतं?
गाय.
गाय का? बघ बरं, एकच गाय का?
गाय, म्हैस, कुत्र.
नाही नाही, इथं एकच. हा, हे काय आहेत? गाय आहे का गाई आहेत?
गाई.
गाई एक असेल तर गाय, अनेक असतील तर गाई.
गाई.
ते काय करतात काका?
दूध काढीत्यात.
दूध काढतात ते, गाईचं दूध काढतात ते. आणि दूध काढण्याचं बघा यंत्र निघाले, मशीन. हा, त्या मशीनचं नाव काय काका? Milk machine. Milk machine. बघा, दूध काढण्याचं मशीन निघालेत. गाई आहेत. आणि गाई कुठं बांधतात रे? तू घरात राहतो? हा, गाय कुठं राहते?
गोट्यात.
गायींचा हा गोठा आहे. अजून काय दिसतं रे तुला इथं? शेण आहे की नाही? हे शेण, शेणाचा उपयोग माहिती आहे का रे तुला? काय उपयोग सांग बरं मला शेणाचा उपयोग. खत म्हणून होतो. खत कुठं उपयोगी पडतं?
शेतामध्ये.
शेतामध्ये उपयोगी पडतं. आपल्याला जसं खायला अन्न लागतं की नाही, तसं झाडं मोठी होण्यासाठी सुद्धा काय लागतं? खत लागतं. आता इथे काय दिसतं तुला? हे काय आहे? हे तुळस आहे.
तुळस.
पण तुळस जिथं लावली त्याला काय म्हणायचं? काय आहे का शब्द तुला माहिती? तुळशी वृंदावन.
तुळशी वृंदावन.
वृंदावन. हा, प्रत्येकाच्या घरासमोर असं तुळशी वृंदावन असतं, बरोबर की नाही? सकाळी तुळशीला पाणी घालायचं, तुळशीची पूजा करायची. तुळस ही एक वनस्पती आहे. पण तुला माहिती आहे का प्रत्येकाच्या घरासमोर तुळस का असते? तुळस खूप जास्त ऑक्सिजन देते बर का, आणि तो आपल्याला जास्त गरजेचा असतो, आणि म्हणून तुळशी प्रत्येकाच्या घरासमोर लावली जाते. चला आता आपण इथं तुला काय दिसतं रे? इथं काय काय रे? हो, बोल बोल बोल.
टाकी.
टाकी आहे, पाण्याच्या टाक्या आहेत.
टाकी.
ह्या एवढ्या पाण्याच्या टाक्यांचा वापर पाणी कशासाठी वापरत असतील रे?
प्यायसाठी.
पिण्यासाठी. अजून
भांडी धुवायसाठी,
भांडी धुण्यासाठी. अजून?
कपडे धुवायसाठी,
कपडे धुण्यासाठी. अजून?
शेताला पाणी,
शेताला पाणी. आता ह्या टाकीतलं पुरेल का बघ बरं. मग आता विहिरीचं पाणी शेतीला द्यायचं.
विहिरीचं.
आता ह्या टाकीचं पाणी अजून कुठं वापरायचं विचार कर बरं जरा, थोडस बघ बरं.
प्यायला,
प्यायला झालं, आता बघ बरं विचार कर.
गुरांना प्यायला.
हा, गुरांना पाणी पिण्यासाठी पण या टाकीतल्या पाण्याचा वापर करतात. पण पाणी जास्त वाया नाही घालवायचं, पाणी ही संपत्ती आहे, जपून वापरायचं. हा, आता आपण इथे येऊया. हे काय रे, काय रे, कोणाचं पिल्लू आहे?
म्हैस,
म्हशीचं आहे का पिल्लू? म्हशीचं पिल्लू आहे, म्हशीचं बाळ आहे. आता गाईच्या बाळाला काय म्हणायचं रे?
वासरू,
वासरू. म्हशीच्या बाळाला काय म्हणायचं? पारडू.
पारडू,
म्हशीच्या बाळाला काय म्हणायचं? आणि रेडकू कोणाचं असतं रे?
पारडू. म्हशीच
म्हशीचंच रेडकू असतं. म्हशीच्या बाळाला दोन नाव आहेत, एक पारडू, एक रेडकू.
रे आणि एक रेडकू.
बरोबर आहे की नाही? आता बघा इकडे, इकडे बघा, इकडे काय काय छान आहे बघा. इथं काय काय दिसतंय रे तुला? इथं काय काय दिसत?
शेळी,
शेळी नाही, शेळ्या. एक असतील तर शेळी म्हणणार, अनेक असतील तर काय म्हणायचं?
शेळ्या,
शेळ्या. अजून हे काय बघ बरं इथं, इथं हे काय? हे काय?
वासरू,
वासरू उठून उभं राहिलं बघ ते. हे काय? वासरू आहे, वासरू. आणि हे काय? हे कोणाचं बाळ आहे? हे कोणाचं बाळ आहे? इकडे बघ.
म्हशीच
म्हशीचं बाळाला काय म्हणायचं?
रेडकू,
रेडकू. व्हेरी गुड, लक्षात ठेवलं. आणि हे काय रे? हे काय आहेत रे? गाईचं शेण पाहिलं की नाही, तसं शेळीचं काय रे बघ, शेळीचं काय आहे? शेळीची विष्ठा ही काय, याला काय म्हणायचं? लेंड्या.
लेंड्या,
शेळीच्या लेंड्या, गाई म्हशीचं शेण, बरोबर आहे की नाही? ह्या लेंड्यांचा उपयोग कशासाठी करायचा बरं? हा, खतासाठी करायचा.
खतासाठी,
इथं पण शेळ्या आहेत बघा बरं. आता ही शेळी काय खाते बघ बरं, ही शेळी काय खाते बघ बरं.
घास,
घास खाते. तिला पेंड चारतात, ते पेंड संपलंय तिचं. हा, शेळीबद्दल एक वाक्य बोलतो का तू? शेळीबद्दल एक वाक्य बोल बरं, एक वाक्य बोल शेळीबद्दल. शेळीबद्दल तुला काय माहिती आहे सांग बरं.
शेळी चारा खाती,
शेळी चारा खाते, अजून काय करते? कशासाठी पाळल्यात बरं ह्या काकांनी शेळ्या? शेळी दूध पण देते, शेळी दूध देते.
दूध पण देते, शेळी दूध देते.
हा, माहिती पाहिजे ना. आता तू पाहिल्या बरोबर इथं दूध देणारे कोणकोणते प्राणी पाहिले बरं तू?
गाई, म्हैस, शेळी,
व्हेरी गुड. गाय, म्हैस, शेळी.
शेळी.
आता इथं बघ बरं, हे काका काय करतात ते बघा बरं. काय करतात रे हे? काका काय करतात ते?
कुटिंग मशीन आहे, कुटिंग. तो एवढा मोठा जाड चारा आहे ना, एवढा मोठा जाड चारा बैलांना खायला त्रास होतो की नाही, म्हणून असा बारीक, आपण कसा घास चावून चावून खातो ना, आपण एवढा मोठा घेतो का? नाही. मग त्यांना छोटे छोटे घास येण्यासाठी तो काय केलेला आहे, छोटा केलाय.
कुट्टी.
कडबा कुट्टी मशीन म्हणतात, कुट्टी मशीन.
कुट्टी.
इथं काय, इथं काय, इथं बघ बघ बरं, इथं काय, इथं काय गाय आहे का बघ बरं, इथं काय आहे?
गाय. बैल.
बैल आहे, बैल. हा, अजून तो पूर्ण बैल नाही झाला बर का, त्याला म्हणायचं गोरा. गायच आहे, गायच आहे, गाय ही गाय.
गाय.
हा, गाय आहे, गाय, खिलारी गाय, खिलारी.
खिलारी.
आता ही पण गायीच आहेत बघा, पण या छोटी गाय असेल तर त्याला काय म्हणायचं रे?
कालवड.
Very good, very nice. छोटी गाय असेल तर त्याला कालवड म्हणतो, मोठी झाली की गाय.
गाय.
पण आता गायीला जर मुलगा झाला तर काय म्हणायचं रे? गायीला मुलगा झाल्यावर काय म्हणायचं? खोंड म्हणायचं, खोंड, गोरा.
कोंब. गोरा.
गायीला गोरा होतो म्हणजे गायीला मुलगा होतो, आणि गायीला मुलगी होते तेव्हा कालवड म्हणतो. हा बर, आता इथे आलो बघ. हे काय रे? हे पण छप्परच आहे ना, हा पण गोठाच आहे. हा पण काय आहे?
गोठा.
गोठा. आता हे काय रे? हे वळई.
वळई.
चारा कसा साठून ठेवलाय बघा. हा वाळलेला चारा, ओला चारा वाळला, वाळलेला चारा इथे असा रचून ठेवला, याला काय म्हणायचं? वळई. किती वळई आहेत बघ बरं इथं आता, मोज मोज मोज.
तीन.
3 वळ्या आहेत इथं. किती आहेत? 3 वळ्या आहेत. आता आपण इकडे येऊ बघा. बघा या किती छान आहे ना. काय रे ते?
कोंबडी. कोंबडीची पिल्लू.
कोंबड्या. कोंबडी नाही, कोंबड्या.
कोंबड्या.
कोंबड्यांची पिल्ल पण आहेत.
पिल्लू.
आणि कोंबड्या राहतात त्या ठिकाणाला काय म्हणतात रे? थोडं लांबून घे, सगळं आला पाहिजे. कोंबड्या जिथं राहतात त्या ठिकाणाला काय म्हणायचं? आता गायी जिथं राहतात त्याला गोठा म्हणायचं, तसं कोंबड्या राहतात त्याला काय म्हणायचं?
पडवी.
खुराड.
खुराड.
कोंबड्यांचं खुराड, कोंबड्यांचं.
खुराड.
आणि हे काय बघ बरं, इकडे इकडे आपण जायचं का खुराड्यात? खुराड्यात बघा बरं, खुराड्यात. हे काय आहे बघ बरं, याला काय म्हणायचं?
पाटी.
पाटी नाही, हे डाल आहे, डाल.
डाल.
मोठ्या डाल्याखाली कोंबड्या झाकून ठेवायच्या. आणि मग कोंबड्या काय देतात रे आपल्याला?
अंडी.
कोंबड्या अंडी देतात, कोंबडीचं मांस पण खातात. आणि कोंबडीची पिल्ल बघा किती छान छान आहेत. कोंबडीची पिल्ल आहेत ही सगळी, कोंबडीचे पिल्लू, पक्ष्यांचे पिल्लू. आणि याच्यात एक तुरा आहे, तुरा. तो कोण आहे रे?
कोंबडा.
कोंबडा. कोंबड्याला तुरा असतो, लाल लाल तुरा आहे कोंबड्याला.
कोंबड्याला तुरा आहेत, बाकीच्या सगळ्या कोंबड्या आहेत.
कोंबड्या.
एकच कोंबडा आहे. आणि कोंबडी आता जसं शेळ्यांच्या लेंड्या असतात तसं ही कोंबड्यांची सुद्धा विष्ठा आहे. याचा सुद्धा कोंबड खत म्हणून उपयोग होतो बर का. पिकांना खूप पौष्टिक असतो कोंबड खत, शेण खत, लेंडी खत.
हो.
अशा प्रकारे आपण छान माहिती घेतलेली आहे. हा, आणि हे एका शेतकऱ्याचं घर आहे. आपण इथं काय काय बघितलं? दूध काढणारे काका बघितले, गाई म्हशी बघितल्या, वासरू बघितलं, शेळ्या बघितल्या, बरोबर आहे की नाही? आता इथं काय बरं, ह्या गोट्यात काय किती गोठे आहेत आहे ना इथं? ह्या गोट्यात आपल्याला बैल बघायला मिळाला का? बैल हो इथं बैल आहे.
बैल.
बैल हे बघ, इथं काय आहे? बैल.
ही बैल.
बैलाचं काम काय असतं रे? बैलाचं काम काय?
नांगर वडणे.
नांगर ओढणे, शेतीची कामं बैल करतात. बैलाचा आवाज माहिती का रे तुला कसा असतो? बैल. गाय काय करते? गाय, गाय हंबरते.
कोरते.
बैल, बैलाच्या आवाजाला म्हणतात डरकणे. डुरकतो बैल, डुरकतो.
दुरकतो.
बैल डुरकतो, गाई हंबरते. आणि शेळी काय करते? शेळीच्या आवाजाला काय म्हणतात? शेळीच्या आवाजाला काय म्हणतात? शेळी बे बे करते, बे बे. आपल्याला बकरी नाही पाहायला मिळाली ना. बकरी बकरीच ही आणि मेंढी दुसरी असते. मेंढी लोकर देते ती मेंढी माहिती का तुला? मेंढ्या, मेंढपाळ पाळतो तो. अशा प्रकारे आपण छान माहिती घेतलेली आहे. बऱ्याच गोष्टी आपण तिथं बघ काय बसलाय बघ, ती दीदी बसली, त्याच्या बाजूला काय बसलाय रे?
कुत्रा.
कुत्रा. इथे पण कुत्रा आहे बघ.
हा.
आपले मित्र आहेत ते. कुत्रा कशासाठी पाळतात रे?
घराचं रक्षण करण्यासाठी.
व्हेरी गुड. घराचं राखण करण्यासाठी कुत्रा. हा, अजून कुत्र्याचा उपयोग काय? तू कुत्र्याला काय खायला देतो?
भाकरी.
भाकरी. अजून काय खातो कुत्रा? मांस खातो का मांस?
हा.
हा, म्हणजे कुत्रा मांस पण खातो आणि आपली भाकरी पण खातो. म्हणजे तो मांसाहारी पण आहे आणि शाकाहारी पण आहे. व्हेज, व्हेज म्हणतो ना आपण, व्हेज, तसा तो व्हेजिटेरियन पण आहे आणि काय मांसाहारी पण आहे. अशा प्रकारे छान माहिती घेतलेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, सायंकाळची वेळ आहे, सांजवात आहे. सांजवात लावतात यावेळी, देवापुढे दिवा लावतात. यावेळी देवापुढे शुभम करोती म्हणायची असते. हातपाय स्वच्छ धुवून देवाला नमस्कार करायचा असतो. Very good. शिवांशला आज खूप छान छान माहिती मिळालेली आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. इतरांना शेअर करा. चित्रगप्पा यासाठी गाईडलाईन म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि पहिलीच्या कृती पुस्तिका मागवण्यासाठी जरूर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.